विठ्ठल बिरदेव यात्रेमध्ये महिला भाविकांच्या गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या सोन्याचे दोन मणी मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री विठ्ठल बिरदेव दर यात्रा दरवर्षी भरते. या यात्रेस महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. या कालावधीत चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी गर्दीच्या ठिकाणी साध्या वेशातील पोलिसांची पायी पेट्रोलिंग करून कोणीही इसम संशयितरित्या मिळून आल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यावर सूचना दिल्या होत्या. पथक यात्रेमध्ये पेट्रोलिंग करीत असताना मरुगबाई देवालयाच्या जवळ एक इसम संशयास्पदरित्या वावरताना मिळून आला. तेव्हा त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव व पत्ता विचारला असता त्यांना आपलं नाव सुनील शशीराव शिंदे, वय बत्तीस, राहणार इंदिरानगर, पाथरी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी असं सांगितलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून एक लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दोन मणी मंगळसूत्र मिळून आले. ते हस्तगत केलेले आहेत. सुनील शिंदे याचा पूर्व इतिहास पाहता त्याच्यावर परभणी व बीड जिल्ह्यांमध्ये चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे सदर दागिने त्याने विठ्ठल बिरदेव मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या गर्दीचा फायदा घेऊन महिला भाविकांच्या गळ्यातील सोन्याचं मणी मंगळसूत्र चोरी केलं असल्याचा संशय निर्माण झाल्यानं त्याच्यावर police head constable Yuvraj Patil यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याशिवाय यात्रेमध्ये गर्दीचा फायदा घेऊन संशयास्पदरित्या वावरत असताना मिळून आलेल्या आठ पुरुष व सहा महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर भारतीय सुरक्षा कायदा कलम एकशे अठ्ठावीस प्रमाणे कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई पोलीस उप अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री श्रीकांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार युवराज पाटील, निवृत्ती माळी, सतीश जंगम, समीर कांबळे, विशाल चौगले, प्रदीप पाटील, राजू कांबळे, सतीश सूर्यवंशी, सागर चौगले यांच्या पथकाने केली आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.